पुंडलिक
महाराज की जय. महाराज की जय.
स्वागत करतो. मोहोळच्या सिद्धनागेश्वरच्या पावन नगरीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. गेली 6 वर्ष झालं आणि गेली 20 वर्ष झालं हरिओम मित्र मंडळाची स्थापना होऊन आणि 6 वर्ष झालं आम्ही वारकऱ्यांची सेवा करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतो. आयुष्यामध्ये सर्वांनाच पांडुरंगाच्या पंढरपूरच्या दर्शनाला किंवा वारी दिवशी जाता येत नाही, पण जाणारे असंख्य दक्षिण काशी समजलेल्या पांडुरंगाच्या दर्शनाच्या वेडाने जात असताना मोहोळ गाव लागताना आपल्या गावातून जे वारकरी जातात त्यांच्या हृदयापर्यंत, त्यांच्यापर्यंत आपली सेवा पोचावी म्हणून आज आषाढी एकादशीनिमित्त शाबू फराळ वाटपाचा, पाणी, चहा, इथेच जे केळी अशा प्रकारचे पदार्थ देऊन एक प्रकारची सेवा पांडुरंगाच्या चरणी नागनाथाच्या नगरीतून जावी म्हणून हे हरिओम मित्र मंडळाच्या वतीने गेली 6 वर्ष झालं प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
ओके.